महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, 1 जानेवारीपासून सरकारी कामात होणार मोठा बदल. जाणून घ्या अधिक माहिती 18 डिसेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट्स, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. 1 जानेवारी 2025 पासून वल्लभ भवन मंत्रालयात असलेल्या विभागांच्या सर्व फाईल्स ई ऑफिसद्वारे ऑपरेट केल्या जातील. मुख्य सचिव अनुराग जैन यांनी सर्व विभाग प्रमुखांना नोटशीट पाठवून याबाबत सूचना दिल्या आहेत. सर्व फाईल्स स्कॅन कराव्यात, ज्यामध्ये सध्याच्या फाईल्स आधी स्कॅन कराव्यात आणि नंतर सोडवलेल्या फाईल्स स्कॅन कराव्यात, असे नोटीसमध्ये म्हटले आहे. ई ऑफिस म्हणजे काय? ई ऑफिस ही खरे तर ऑनलाईन प्रणाली आहे. यामध्ये अधिकाऱ्यापासून कर्मचाऱ्यापर्यंत सर्वजण कॅम्प्युटरवर बसून आपल्या फाईलची वर्गवारी करतील. त्यामुळे कोणती फाईल कोणाकडे प्रलंबित आहे हे कळेल. त्यात जुन्या फाईल्सही मिळू शकतात. त्यामुळे शासकीय कामे वेगाने पूर्ण करता येतील. उच्च स्तरावर त्याच्या देखरेखीची व्यवस्थाही केली जाईल. मुख्यमंत्री आणि मंत्र्याच्या फायलीवर मॅन्युअली प्रक्रिया केली जाईल. मंत्रालयात ई ऑफिस प्रणाली कार्यान्वित केली जाईल, परंतु मुख्यमंत्री यांनी मंत्र्याच्या फाईल्स हाताने हाताळल्या जातील. सरकारी काम ई फाईलच्या माध्यमातून होणार आहे. मॅन्युअल फाईल व्यवस्थापन पूर्णपणे थांबवले जाईल, कारण मुख्यमंत्री आणि मंत्र्याच्या सह्यांची कॉपी करून त्याचा गैरवापर करता येत नाही. अधिकाऱ्याच्या टेबलावर फायलींचे ढिगार पडण्याची पद्धत बंद होणार आहे. त्याचप्रमाणे मध्य प्रदेश मंत्रिमंडळाचे प्रस्तावही ऑनलाईन तयार केले जातील. विभाग प्रमुखांचे कार्यालय म्हणजे भोपाळ येथील संचालनालय देखील ई ऑफिसशी जोडले गेले आहेत. लवकरच विभागीय आणि जिल्हा कार्यालयाचेही ई ऑफिस प्रणालीशी जोडली जातील. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील.